हे बघा आता हे ना याच्यात हे बघा ही नावं श्री सुंदर संजय मंगल आणि श्री सुंदर संजय मंगल, नावं दोन्ही सेम आहे.
वय वय
वय सत्तावीस, इथं वय एकसष्ट, इथं वय सत्तावीस, इथं वय एकसष्ट, इथं घराचा क्रमांक वाघवस्ती म्हटलंय, इथं घराचा क्रमांक आठशे पन्नास म्हटलंय. एका नावाचे एक आहे श्री सुंदर संजय मधुकर आणि श्री श्री सुंदर संजय मधुकर, श्री सुंदर संजय मधुकर, श्री सुंदर संजय मधुकर याचा ऍड्रेस वाघवस्ती आहे, याचा याचं आठशे पन्नास घर क्रमांक आहे, यांचं इथं वय एकस एकसष्ट आहे, इथं वय एकसष्ट म्हटलं, इथं वय एकसष्ट म्हटलं, मग नाव आणि वय सारखंच आहे.
पूर्ण पूर्ण नाव पूर्ण नाव सांगा. कोणता वार्ड आहे तो?
त्यांचे अकरा क्रमांक, अकरा नंबरचा जो प्रभाग आहे त्या प्रभागात हा इतका घोळ आहे. म्हणजे तुम्हाला याच्यावर मी आता फक्त आम्ही तुम्हाला फक्त प्राथमिक जे आम्हाला भेटलेलं आहे ते तुमच्या समोर आम्ही तुमच्या समोर मांडत आहोत. अतिशय नियोजनबद्ध ही निवडणूक, ज्या आत्मविश्वासाने ती लोक म्हणतात ना आम्ही जिंकणार, अरे जिंकणार ना तुम्ही चोऱ्या करून, तुम्ही जिंकणार का नाही? तुम्ही इथं मतांच्या चोऱ्या करू राहिले. राहुल गांधीजी जे देशाचे विरोधी पक्षनेते आहेत, वोट चोर गद्दी छोड ही घोषणा त्यांनी देऊन बिहारमध्ये जो धुमाकूळ घातलेला होता आणि सरकारला ठिकाणावर आणलेलं होतं, त्या बिहारमध्ये दुरुस्त केलेलं आहे. आम्ही या निवडणुकीच्या संदर्भामध्ये अतिशय गंभीर स्वरूपात ह्या बाबी मांडत असताना ही निवडणूक नाही झाली तरी चालेल, ही निवडणूक नाही झाली तरी चालेल, परंतु याद्यातला घोळा संपला पाहिजे. पारदर्शकपणे तुम्ही निवडणुका घ्या. कधी ईव्हीएमचा घोटाळा, कधी हा मतदार याद्यांचा घोटाळा, आणि नाव सांगायचं लाडक्या बहिणीचं आम्ही पैसे दिले, आम्ही घरकुल देणार आहे, आम्ही रस्ते केले. तुमच्यावर जनता नाराज आहे, तुमच्या सोबत जनता नाहीये. तुम्ही जिंकणारा आत्मविश्वास ज्या पद्धतीने सांगता ना, या चोऱ्यांच्या माध्यमातून सांगता, या चोऱ्या तुम्ही केलेल्या आहे. याच्यामध्ये काही प्रमुख ज्या फक्त समाज हिताच्या गोष्टी आहेत, याच्यात राजकीय भूमिका तर आहेच, परंतु समाज हिताच्या ज्या गोष्टी आहे किंवा मतदारांच्या हिताच्या ज्या गोष्टी आहे त्या बाबतीत आजची ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. शिर्डी नगर परिषदेच्या निवडणूक विभागाने किंवा जे अधिकारी त्या ठिकाणी काम करत आहे, मुख्याधिकाऱ्यांसह शिर्डी जसं आपण पाहतो लावालाव्या करून घरं फोडण्याचा जो प्रयत्न होतो तसं मतदार यादीच्या माध्यमातून शिर्डी शहरातले अनेक घरं फोडून टाकलेले आहेत. म्हणजे मुलगा एका प्रभागात, वडील दुसऱ्या प्रभागात, आई तिसऱ्या प्रभागात, असे घराची घरं फोडलेले आहेत. मतदान करण्यासाठी गेल्यानंतर त्या कुटुंबांची, त्या मतदारांची प्रचंड कुचंबना होणार आहे. जेव्हा ते एखाद्या वस्तीवरून स्वतःच्या गाडीमध्ये मतदानाला गेल्यानंतर चार ठिकाणी जर त्यांना फिरण्याची वेळ आली मतदान करण्यासाठी गेल्यानंतर, तर याच्यामध्ये त्यांचे प्रचंड अवहेलना तर होणार आहे, त्याचबरोबर त्यांना मनस्ताप देखील खूप होतो. मग अशा वेळेस माणूस विचार करतो काय ते मतदानाला नाही गेलं तरी चालेल, हाल होत असतील तर काय. आणि बरेच लोक अशा वेळेस मतदान न करताच घरी निघून जातात. म्हणजे एकीकडे निवडणूक आयोग राज्यभर देशभर आवाहन करतो, घोषणा करतं, मतदानासाठी तुम्ही मतदार यादीमध्ये आपलं नाव नोंदवा, मतदारांनी सहभागी झालं पाहिजे, लोकशाही वाचवण्यासाठी मतदारांनी किंवा युवकांनी पुढे आलं पाहिजे, मतदारांचं आपलं नाव नोंदवलं पाहिजे. मग एवढा आटापिटा करून नाव मतदार यादी झाल्यानंतर त्यांची या प्रकारे जी अवहेलना होती, त्याचबरोबर आणखी एक गंभीर प्रकार आहे की अनेक मतदारांचे विधानसभेला ज्यांनी मतदान केलेलं आहे त्यांचं आता या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतदार यादीमध्ये नावं देखील आलेली नाही. आता याच्यानंतर ते या सगळ्या आम्ही जे जे आज आपल्या समोर घेऊन आलेलो आहोत, शिर्डीकरांच्या समोर आपल्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत, हे फार गंभीर विषय आहे. आणि याच्यानंतर त्यांचं आता एक असं असेल की आता प्रारूप यादी आहे, अजून अंतिम यादी व्हायची आहे, तुम्ही हरकती घ्या. आम्ही हरकती किती घ्यायच्या आणि नागरिकांच्या मध्ये तुम्ही तेवढी जागृती केलेली आहे का त्यांना हरकती घेण्यासाठी? तर अजिबात आपल्याकडून कुठल्याही प्रकारची जागृती झालेली नाही. प्रारूप मतदार म्हणजे आता एक निवडणुकीचा पहिला टप्पा आपण ज्याला म्हणतो की अध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडत निघालेली आहे, त्याच्यानंतर प्रभाग रचना अंतिम झालेल्या आहेत, आता प्रारूप मतदार यादी देखील त्यांनी प्रसिद्ध प्रसिद्ध केलेली आहे. या पहिल्या टप्प्यामध्येच एक मोठा घोळ आपल्या समोर आम्ही या ठिकाणी दाखवणार आहोत. हे हे जे काही शिर्डी नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांकडून, निवडणूक विभागाकडून सुरू आहे, हे निवडणूक एकतर्फी करण्याच्या दिशेने घेऊन जाणारी ही सगळी त्यांची प्रक्रिया आहे. एका मतदाराचे एकाच प्रभागात दोन दोन वेळा नाव आहेत, अशी काही नावं आमच्या निदर्शनास आलेली आहेत. ते तुम्हाला याच्यामध्ये हा हा प्रभाग क्रमांक अकरा आहे, प्रभाग क्रमांक अकरा आहे हा, हा सहा हजार एकशे बासष्ट मतदारांचा प्रभाग आहे. याच्यामध्ये एक जो आहे नऊशे सत्याऐंशी अनुक्रमांक असलेला वाघमारे सीमा दशरथ, नऊशे सत्याऐंशी अनुक्रमांक आहे, त्यांचा मतदार क्रमांक आहे I T J अठ्याहत्तर एकोणसत्तर अठ्याहत्तर एकोणसत्तर तीनशे सोळा आणि दुसरा मतदार आहे नऊशे नव्वद वाघमारे दशरथ सुधाकर, त्यांचा अनुक्रमांक आहे नऊशे नव्वद आणि I T J क्रमांक आहे अठ्याहत्तर एकोणसत्तर तीनशे आठ. ह्या दोन्ही मतदारांची नावं याच मतदार यादीमध्ये वाघमारे सीमा दशरथ नाव तेच, त्याचा अनुक्रमांक इथं झेड वाय एक्स साठ आठशे अठ्ठ्याऐंशी पस्तीस, नाव तेच. आता आम्हाला या लोकांनी काय केलं पाहिजे, ही हा हा जो दशरथ सुधाकर वाघमारे हा हा माणूस आम्हाला दोन माणसं नगरपालिकेने दाखवली पाहिजे. इथं त्याचा चौदाशे अठ्ठावन्न क्रमांक आहे. मग एका नावाची दोन माणसं आहेत का, असतील तर त्यांनी ती उभी करावी I D सह. दुसरं नाव वाघमारे सीमा दशरथ, जे अगोदर सीमा दशरथ वाघमारे म्हणजे हे दोघं पती पत्नी आहेत, त्यांची नावं सारखी आहेत, पण त्यांचा अनुक्रमांक आणि मतदार क्रमांक दोन्ही बदललेले आहेत. सीमा दशरथ वाघमारेचा वाय झेड एक्स नव्याण्णव पासष्ट चारशे अडुसष्ट. आज हा जो घोळ आहे ना, हा आम्ही फक्त तुम्हाला प्राथमिक एक म्हणजे एक आम्हाला जी दिसलेला आहे हा तुमच्या समोर ठेवलेला आहे. आता मला सांगा, शिर्डी नगर परिषदेच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी हरकती घेण्यासाठी मुदत दिलेली आहे. आठ तारखेला यादी प्रसिद्ध केली. आठ तारखेला यादी प्रसिद्ध केल्यानंतर म्हणजे नगरसेवकांच्या आरक्षणाची सोडत झाली आणि संध्याकाळी साडेचार पाचच्या दरम्यान ती यादी त्यांनी प्रसिद्ध केली. तो दिवस पूर्ण गेला. त्याच्यानंतर नऊ तारखेला लोक असं हलक्यात याद्या बघू आपण काय करू, परंतु आम्हाला काँग्रेसकडून सक्त सूचना आहेत, प्रत्येक मतदार मतदार यादीमध्ये आपण लक्ष घालावं, मतदार याद्या बारकाईने तपासाव्यात. तर आम्ही हे जरा कालपासून सुरू केलं. नाशिकला काल आम्हाला बैठक होती परवा, त्याच्यामुळे आम्ही त्या त्यामुळे तो दिवस जाता आला नाही, पण काल दिवसभरात हे सुरू केल्यानंतर हे सगळं समोर येत आहे. याच्यात नगरपालिकेकडून ह्या ज्या चुका झालेल्या आहेत ह्या चुका म्हणताच येणार नाही. विधानसभेला जे बोगस मतदार होते ते या निमित्ताने उघड झालेले आहेत. मी आपल्या परत एकदा जाणीवपूर्वक निदर्शनास आणून देतो, हे अतिशय गंभीर आहे. यांना निवडणूक एकतर्फी करायची आहे. एकाच व्यक्तीचे जर दोन दोन तीन तीन नावं जर एका ठिकाणी आले तर अजून दुसऱ्या मतदार यादीमध्ये पण देखील ते नाव आले नसतील, हे कशावरून? याचा आम्हाला नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी किंवा संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि याच्यावर आम्ही हरकत घेणार आहोत. परंतु याच्यामध्ये दोन गोष्टी होणार आहेत.
ही ही कुचंबना किंवा हा जो घोळ मतदार यादीमध्ये करून निवडणूक एकतर्फी करण्याचा जो प्रयत्न आहे हा आम्ही या ठिकाणी हाणून पाडणार आहोत. आम्ही याची तक्रार रीतसर निवडणूक आयोगाकडे किंवा संबंधित ज्या ज्या ठिकाणी करता येईल त्या त्या ठिकाणी आम्ही याची तक्रार करणार आहोत. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आम्ही मतदारांना आवाहन करत आहोत, मत शिर्डी शहरातील जे मतदार आहेत त्यांना आम्ही आवाहन करत आहोत, आजचा दिवस म्हणजे आज शनिवार, उद्या रविवार आणि सोमवारचा एक दिवस आहे तेरा तारखेला, या तीन दिवसामध्ये हरकती घेण्यासाठी आपल्याकडे वेळ आहे. आम्ही आपल्या सर्वांसाठी उपलब्ध आहोत. आम्ही आमच्या या काँग्रेसच्या संपर्क कार्यालयामध्ये आपली जी काही असेल तक्रार ती आपण या ठिकाणी घेऊन यावी, कारण बऱ्याच जणांचं तो राहायला समजा अकरा नंबरमध्ये आहे आणि त्यांची नावं दोन नंबरमध्ये आहे, काहींची नावं पाच नंबरमध्ये आहे, काहींची सहा मध्ये आहे. तर जे जिथं राहतात त्यांना तिथं ते मतदान करता आलं पाहिजे, कारण विधानसभेला जी यादी होती त्याच यादीप्रमाणे आता ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर नागरिकांना माझं आव्हान आहे, आपण हरकती घ्याव्या. सामूहिकरित्या आम्ही जर हरकती घेतल्या तर त्याच्यात समजा प्रत्येकाचं आधार कार्ड जमा करावं लागणार आहे, ती हरकत आम्हाला त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे, कुटुंबातलं एकाचं तरी नाव असलं पाहिजे. आता मुख्याधिकारी साहेबांचं असं म्हणणं आहे त्याच्यामध्ये की हे काम म्हणजे खरं जे कर्मचाऱ्यांचं काम आहे ते इच्छुक उमेदवार आज करत आहे. म्हणजे इच्छुक उमेदवारांनी काय निवडणूक आयोगाचं काम करायचं का? मग निवडणूक आयोगाचं काम जर इच्छुक उमेदवार करीत असतील तर निर्णय काय येणार आहे? सोयीप्रमाणे मतं त्या ठिकाणी घेतले जातील, जे आपले आहे ते घ्यायचे, जे आपले नाही ते तिथंच ठेवायचे. तुमच्याकडे यंत्रणा आहे, तुमच्या यंत्रणेचा तुम्ही वापर करून तुमच्या सोयीने निवडणूक कराल आणि विरोधकांना तुम्ही त्यांचं तोंड दाबू शकत नाही, म्हणून तुम्ही अशा प्रकारचा घोळ करून त्यांच्या पराभवाला तुम्ही कारण ठरणार आहात. जनता तुमच्या बरोबर नाहीये, सत्ताधाऱ्यांच्या मध्ये प्रचंड रोष सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे, त्यामुळे हा सगळा प्रकार या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्याच्यात दुसरी एक महत्वाची गोष्ट अशी आहे, प्रभाग रचना ज्या वेळेला अंतिम करण्यात आली, याच्यात दोन ह्या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. मतदार यादीतला घोळ मिटेपर्यंत आम्हाला निवडणुकीच्या कोणत्या प्रक्रियेला सामोरं जायचं नाही, असं आज मी या ठिकाणी आपल्या समोर मत मांडलेलं आहे. याच्यावर आम्ही कायदेशीर बाबी कशा पुढे कायदेशीर बाबी तपासून वरिष्ठांच्या कानावर घालून यात काय करायचं ते आम्ही करणार आहोत, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, नगरपालिकेसाठी अनुसूचित जातीचा जो उमेदवार या ठिकाणी आरक्षण निघालेला आहे, अनुसूचित जातीचं आरक्षण निघालेलं आहे, याच्यासाठी आमच्याकडे सुशिक्षित आणि अतिशय क्लीन म्हणजे स्वच्छ चेहरा आमच्याकडे आहे. आम्हाला या गोष्टीची भीती नाही. तुम्हाला सांगतो, पारदर्शकपणे जर निवडणूक झाली ना, या शहराचा नगराध्यक्ष हा काँग्रेसचा होईल आणि शंभर टक्के याच्यामध्ये कुठलीही शंका नाही, कारण जनता आमच्या सोबत आहे. फक्त निवडणूक ही पारदर्शक होणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे आम्हाला फक्त तुमच्या समोर हे जे नावं काढले ना, आता तुम्ही बसलेले ना, तेव्हा काढलेली नावं आहे, याच्यासाठी आम्ही जेव्हा वेळ देऊ ना तुम्हाला, याच्यातले कमीत कमी अडीच तीन हजार नावं आम्ही असे ना तुम्हाला काढून दाखवू. जे काही निघतील, दहा निघाले तरी चोरीच आहे आणि एक हजारची केली तरी चोरीच आहे. काय कसला भाजपचा गट मजबूत बिजबूत काही नाही.
एकदम ते मी आपण म्हणतो ना, तो फक्त बोकडी भाऊ उभा केलेला आहे. जनता आहे का सोबत तुमच्या? जनता तुमच्या सोबत नाही. काल देखील शिर्डी विधानसभेची निवडणूक झाली, साडेआठ हजार लोकांनी मतं दिलेली आहेत, साडेआठ हजार लोकांनी. आणि मग त्याच्यामुळेच आता परत हा असले प्रयोग करून मतांच्या चोऱ्या करून तो खड्डा त्यांना भरून काढायचा असेल बहुतेक, त्याच्यामुळे हे सगळं सुरू आहे. अरे तुम्ही धडधडीत तिथं बंदुका घेऊन उभे ना, आम्हाला म्हणून राहिले तुम्ही जा बरं समोरून, कसं काय जाणार तुम्ही? गोळ्याच घालून राहिले आम्हाला. बहिष्कार टाकणार
महा महाविकास आघाडी म्हणून
काँग्रेस टाकणार. आज आमचं काँग्रेसची बैठक आहे, काँग्रेसनी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. अशा प्रकारचा मतांचा जर गोळा असेल तर आम्ही निवडणुकीत सहभागी होणार नाही. त्यांनी बाकी सगळ्या कायदेशीर बाबी आम्ही पूर्ण करणार आहोत, आम्ही बहिष्कार टाकणार आहोत या निवडणुकीत.
म्हणजे उमेदवार उभेच करणार नाही.
जर हा गोळ मिटत नसेल तर आम्ही निवडणुकीत सहभाग घेणार नाही. काय काय निवडणूक लढवणार आहोत मला सांगा तुम्ही. तुम्ही किती शक्ती लावली, त्यांनी जर हजार दोन हजार मतं आम्हाला त्यांनी एक हजारनी पुढे जायचं आणि आम्हाला एक पासून सुरू करायचंय, शक्य तरी का? म्हणजे तुम्ही निवडणुकीचा पार धिंगाणा करून टाकलाय, लोकशाहीचा पार गळा घोटायचं तुम्ही काम चालू केलेलं आहे.
परिषद होण्यासाठी शिर्डी शहरातील संपूर्ण गाव आणि विविध सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक आणि सर्वपक्षीय नेते झटले आणि ही नगर परिषदेची स्थापना करण्यात आली. शिर्डी प्रथम नगर परिषद स्थापन झाल्यानंतर ज्याही मुख्याधिकाऱ्यांनी ह्या याद्या प्रसिद्ध केल्या, या याद्यामध्ये प्रचंड घोळे. खऱ्या अर्थाने निवडणूक आयोगाने ह्या याद्या प्रसिद्ध करताना काही गाईडलाईन दिलेली आहे. यामध्ये जर मयत मतदार असेल तर त्याच्या नावासमोर ई असा शब्द प्रयोग करायचा असतो. त्यानंतर स्थलांतरित मतदार असेल त्याच्या नावासमोर यस असा उल्लेख करायचा असतो. यावरून एक लक्षात येते की बाबा हा मयत आहे, पण असा कुठल्याही प्रकारचा निर्देशानुसार दिलेल्या निर्देशानुसार यांनी अंमलबजावणी केली गेली नाही. दुसरी गोष्ट, शिर्डी शहरामध्ये आठ हजार प्रॉपर्टी आहे, प्रॉपर्टीचा उल्लेख आहे, मालमत्ता क्रमांक आहे. आठ हजार मालमत्ता क्रमांक असताना मतदार यादीमध्ये पंधरा पंधरा हजार घरांची नावं, पंधरा पंधरा हजार मालमत्ता क्रमांक हा कुठून आला? हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. खऱ्या अर्थाने प्रभाग क्रमांक एक आणि एक नंबर घर जर आपण पकडलं तर त्या घराचे संपूर्ण नावं यादीमध्ये हवे. घर क्रमांक एक त्या घरातले पाच नावं, घर क्रमांक दोन त्या घरातले तीन नावं, अशा प्रकार तो सिक्वेन्स असायला हवा, पण तो सिक्वेन्स केला गेला नाही. हा सिक्वेन्स पूर्ण मिस आहे आणि यामुळे सगळ्या मतदारांची, बौद्धिक वर्गांची आणि सगळ्या लोकांची धांदळ उडाली आहे. मतदार यादी चेक करताना इतका मोठा असंतोष तयार झालेला आहे की मतदार यादी दुसरी गोष्ट, शिर्डी नगर परिषदेमध्ये जेव्हा मतदार यादी बनवण्यात आली, प्रभाग वाईज काही अधिकारी नेमले जातात. त्या अधिकारी नेमल्यानंतर ती समिती बनवली जाते आणि ती समिती त्या त्या भागामध्ये काम करते. त्या वाड्यावर, वस्त्यावर, त्या एरियामध्ये एकूण किती घरं आहेत, त्या घरामध्ये किती मतदार आहेत, त्या मतदारांची डिटेल्स घेतली जाते आणि त्या प्रकार त्याप्रमाणे मतदार यादी तयार केली जाते, असे निवडणूक आयोगाचे निर्देश आहे. पण निवडणूक आयोगाच्या दिलेल्या निर्देशाप्रमाणे त्या त्या भागातल्या अधिकाऱ्यांनी असं काम केलं गेलं नाही. या कोणाच्या सांगण्यावरून असं केलं गेलं हा मोठा भ्रम आहे. म्हणून आम्ही शिर्डी काँग्रेसतर्फे हा जो घोळ चाललेला आहे तो घोळ जनतेच्या दरबारात आम्ही मांडणार आहोत. खऱ्या अर्थाने शिर्डी शहरातील तमाम नागरिकांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान करतो की तुमचं कुटुंब सुरक्षित आहे का मतदान रूपी, प्रत्येकाने आपलं कुटुंब एका जागी आहे का हे चेक करा, त्याचा अवेअरनेस ठेवा, व्हेरिफिकेशन करा प्रत्येकाने की आपलं जर नाव एका मतदार यादीमध्ये, मंडळीचं नाव दुसऱ्या मतदार यादीमध्ये, आई वडिलांचं नाव तिसऱ्या यादीमध्ये जर असं होत असेल तर मनस्ताप, आपल्या कुटुंबाला मनस्ताप देणारे कोण वर्गात हे आपण शोधलं पाहिजे. आणि आता तेरा तारखेपर्यंत सर्व मतदारांनी हरकत घ्यायची आहे. म्हणून मी चॅनलच्या माध्यमातून सर्व मतदारांना एक आव्हान करतो आणि सूचना करतो की आपण या दोन दिवसामध्ये संपूर्ण मतदार यादी चाळा, अवेअरनेस ठेवा, जागृत राहा आणि त्यानंतर आपलं कुटुंब एक संघ ठेवा. निवडणूक प्रक्रिया ही लोकशाहीचा एक अंग आहे, घटक आहे आणि ह्या निवडणूक प्रक्रियामध्ये काही अधिकारी अफरातफर करत असेल तर अशा अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये देशद्रोहाचे गुन्हे दाखल करू आम्ही. खऱ्या अर्थाने भारताच्या सार्वभौम स्वातंत्र्याला, भारताच्या असलेल्या एक मूलभूत घटकाला तुम्ही हात घालताय. निवडणूक प्रक्रिया ही तुम्ही एकदम इझी हे घेताय, लाईटली घेताय. निवडणूक प्रक्रियेमध्ये ज्याही तंतोतंती गोष्टी पालन करायच्या असतात त्या पालन केलं जात नाही. म्हणून आम्ही त्या प्रभाग अधिकारी आणि त्या प्रभागाचा मुख्य अधिकारी याच्या विरोधामध्ये गुंड फौजदारी प्रकारचे गुन्हे दाखल करून त्या व्यक्तीला कायमचा घरी बसवणार आहोत.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.